ठाण्यात अभिनेत्री निवेदिता सराफ यांना यंदाचा गंधार जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ आणि आमदार संजय केळकर यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळेला केळकर यांचं अभिनंदन करत मी कट्टर भाजपा समर्थक असल्यानं बिहारमधील भाजपाच्या विजयाचा आनंद झाल्याचं अभिनेत्री निवेदिता सराफ म्हणाल्या. गंधार बालनाट्य संस्थेच्या वतीनं गंधार गौरव सोहळ्याचं दरवर्षी आयोजन केलं जातं. यंदा गंधार गौरव पुरस्काराचं दहावं वर्ष होतं. हा पुरस्कार सोहळा शुक्रवारी ठाण्यातील गडकरी रंगायतन इथे पार पडला. यंदाचा जीवनगौरव पुरस्कार अभिनेत्री निवेदिता सराफ यांना ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ आणि आमदार संजय केळकर यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळेला व्यासपीठावर आमदार संजय केळकर, लेखक अभिजित पानसे, अभिनेते विजय पाटकर, राज्य आणि सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष प्रदीप ढवळ, दिग्दर्शक निर्माते मंगेश देसाई, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की, विलास ठुसे, गंधारचे संस्थापक मंदार टिल्लू यांची उपस्थिती होती. निवेदिता सराफ म्हणाल्या की आज जी मी आहे ते माझे गुरु, पती यांच्यामुळे. आज त्यांच्या हस्ते मला पुरस्कार दिला याचा विशेष आनंद होतोय. सुधा करमरकर यांच्या बालनाट्यातून माझ्या अभिनयाची सुरुवात झाली. बालनाट्य करणं हे खूप कठीण आहे आणि काळाची ती खूप मोठी गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. बालनाट्य केवळ मनोरंजनासाठी नाही तर त्यातून उद्याचे प्रेक्षक घडतात असं त्या म्हणाल्या. नाटक कसं बघितलं पाहिजे याचंही शिक्षण बालनाट्याच्या माध्यमातून दिलं जातं. बालनाट्य शिकून चांगले श्रोते बनतात, त्यामुळे अशी शिबिरं घेतली पाहिजेत. बालनाट्यासाठी माझ्याकडून जी काही मदत लागेल ती मी करेन. बालनाट्य ही सातत्यानं केली गेली पाहिजेत असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर सुधा करमरकर आणि रत्ना करमरकर यांनी केलेल्या प्रयत्नांना उजाळा दिला. आज मला माहेरचा पुरस्कार मिळाला असं वाटत असल्याचं त्या म्हणाल्या. या सोहळ्यामध्ये मंचावर भाषण करताना आमदार संजय केळकर म्हणाले की बिहारमध्ये डबल सेंचुरी मारली ती तुमच्या आशीर्वादामुळे आणि त्यामुळे डबल इंजिन सरकार किती चांगलं असतं हे जनतेनं दाखवून दिलंय. आता फक्त बिहारच नव्हे तर सर्व देश भाजपामय झाला पाहिजे असं त्यांनी वक्तव्य केलंय.